नमस्कार, आज आपण लातूर येथे आलेलो आहोत. IIBने विद्यार्थ्यांना इन्स्पायर करण्यासाठी नितीन बानुगडे सरांचा एक व्याख्यान इथं मुलांसाठी आयोजित केलेलं आहे. आपण मुलांना विचारणार आहोत, IIB अशा प्रकारचे कार्यक्रम जे वेळोवेळी आयोजित करत असते, त्यांचा त्या मुलांना किती फायदा होतो, शिक्षणामध्ये त्यांचा किती मोटिवेशन त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळतो. चला तर मग जाणून घेऊया विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया.
नितीन बानुगडे सरांनी खूप छान आम्हाला मोटिवेट केलं, छान छान आम्हाला मार्गदर्शन केलं. खूप चांगलं वाटलं कार्यक्रमात येऊन. मी फर्स्ट टाईम हे कार्यक्रम अटेम्प्ट केला, आम्हाला खूप चांगलं वाटलं. ज्या प्रकारे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, एक सल्ला दिला, गोष्ट सांगितल्या शिवाजी महाराजांबद्दल, खूप छान वाटलं.
तुला कसं वाटलं?
मला पण चांगलं वाटलं. खूप चांगलं आम्हाला मोटिवेट केले. म्हणजे असं त्यांनी सांगितले की भविष्यात तुम्ही काही काही करू शकता, जे तुम्ही नाही करू शकता तेही तुम्ही करू शकता, असं त्यांनी आम्हाला खूप चांगलं मोटिवेट केलं. त्यामुळे मी सरांना thank you म्हणेल. आणि भविष्य कसं भविष्य स्वतः उज्ज्वल करायचं तेही आम्हाला सांगितलं, त्यामुळे thank you sir.
कसा वाटला कार्यक्रम?
खूप मस्त वाटलं. मी कधी आधी पहिलं ह्यांचं ऐकलं नव्हतं. माझं फर्स्ट टाईम होतं आणि IIBने आमच्यासाठी ऑर्गनाईज केलं, ती आमची खूप मोठी चांगली गोष्ट आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की कसं ध्येयावर ठाम राहायचं, कसं पुढे जायचं. त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे IIB team management आणि सरांनी आम्हाला वेळ दिला, आमच्यासाठी वेळात वेळ काढून एवढं इन्स्पिरेशन, मोटिवेशन दिलं, त्यासाठी मी खूप आभारी आहे.
छान होता.
किती मोटिवेशन मिळालं?
चांगल्या प्रकारे भेटलं सगळं.
IIB जे मुलांसाठी असे कार्यक्रम आयोजित करते, त्यासाठी काय म्हणेल?
चांगलं आहे ते, म्हणजे टायमाटायमावर मोटिवेशन भेटत राहतं.
आज नितीन बानुगडे सरांच्या व्याख्यानामधला कोणता असा एक वाक्य असेल, लाईन असेल, जे तुझ्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे?
ॲटिट्यूड.
काय म्हणले होते ॲटिट्यूडबद्दल?
ॲटिट्यूडबद्दल सरांनी चार प्रकारचे ॲटिट्यूड सांगितले. त्यामध्ये फर्स्ट होता झिरो ॲटिट्यूड. त्यामध्ये सर म्हणत होते की लेकरांना जर आपण त्यांचे मम्मी पप्पा म्हणले तुम्ही अभ्यास करा किंवा तुम्ही डॉक्टर व्हा, तर लेकरं काय म्हणतात, नाही बाबा आपल्याला हे होत नाही म्हणून. नंतर दुसऱ्या प्रकारचा लोअर ॲटिट्यूड, त्यामध्ये लेकरं तर म्हणतात हां हे तुमचं बरोबर आहे पण ते माझ्याच्यानं होणार नाही. आणि मीडियम हायर लेवलचा ॲटिट्यूड जो असतो चॅम्पियन ॲटिट्यूड, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्या लेकरांना आईपप्पांनी म्हणलं की तुला डॉक्टर व्हायचं आहे, तर ते लेकरं म्हणणार की मी डॉक्टर होणारच. म्हणजे त्यांचा ॲटिट्यूड असा असणार की ते करूनच दाखवणार, काही असं मला काय घेणं नाही, काय कसं करायचं याचं काहीच घेणं नाही, मला फक्त करून दाखवायचं एवढंच.
तर तुझा ॲटिट्यूड कसा असणार आहे?
याचा माझा चॅम्पियन लेवलचा म्हणजे हायरच.
Very good.
Best of luck.
असं प्रोत्साहन येतो आणि म्हणजे जेव्हा आम्ही डिमोटिवेट होतो नाही का, तेव्हा जर असं कार्यक्रम ठेवला तर आम्हाला पुन्हा अजून एनर्जी येते की पुन्हा अभ्यास करावं नाही का.
त्या व्यतिरिक्त ते गौरव उत्सव पण घेतात.
हां, ते घेतात, ते सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे ते जेव्हा घेतात ना गौरव समारंभ, तेव्हा असं वाटतं की नाही का, हां ते पण आपल्याला अचीव करायचं आहे, त्या जागी आपल्याला बसायचं आहे, जायचं आहे त्या, मग ते आम्हाला खूप चांगलं वाटतं की नाही का, त्यांनी जसं प्राईज घेतलं, त्यांनी कशी मेहनत केली, तशा प्रकारे आम्ही पण करावं आणि आमच्या पण आईवडिलांना प्राऊड फील व्हावं की तिथं जाऊन आम्ही काहीतरी घेतलं आहे नाही का सगळ्यांसमोर, ते तसं वाटतं.
आणि
IIB खूप चांगली आहे, सगळ्या सगळ्या विद्यार्थ्यांची काळजी घेते, ज्यांची अडचण आहे ती सगळी दूर करते. कुणी जर साथ सोडली तर IIB त्यांची साथ पकडून पुढे चालते.
बरोबर.
हां.
या कार्यक्रमाबद्दल काय म्हणायचं आहे?
हा कार्यक्रम आमची आता 12वी आहे, मग 4च महिने राहिलेत, मग आम्हाला थोडंफार धीर भेटावा, आम्ही आणखीन खूप चांगल्या प्रकारे आमच्यामध्ये बदलाव करून पुढे जावं, डॉक्टर व्हावं, अशी सगळ्यांची इच्छा आहे, IIBवाल्यांची, आमचीसुद्धा, आमच्या पॅरेंट्सचीसुद्धा. मग त्यासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे, जेणेकरून हे सर येऊन आम्हाला थोडं मार्गदर्शन करतील की जेणेकरून आमचा आणखीन कॉन्फिडन्स खूप फास्टली वाढेल आणि आम्ही खूप चांगला पेपरमध्ये हे देऊ, रिझल्ट देऊयात IIB.
मला सांग, लातूर IIBचा कॅम्पस कसा आहे?
खूप चांगला आहे, खूप म्हणजे असं सगळे वर्ग वगैरे क्लासेस वगैरे खूप भारी आहेत. नंतर टीचर्स पण खूप भारी आहेत, सगळं व्यवस्थित आहे. नंतर डाऊट सेक्शनसाठी साईडला बाहेर ह्याच्यामध्ये कॅम्पसमध्ये सेक्शन ठेवलेलं असतो, तिथे सगळे टीचर बसले असतात किंवा नंतर आणखीन विद्यार्थी दरबारमध्ये पण शिक्षक असतात, तिथे आम्ही डाऊट विचारू शकतो.
अच्छा, IIB बॅनर्सवर जे विद्यार्थी जास्त चांगल्या मार्कने पास होतात त्यांचे फोटो लावतात, तुला काय वाटतं, तुझा फोटो येईल का तिथं?
सर, मी जर खूप चांगल्या प्रकारे केलं तर खरंच खूप माझा फोटो येईलच आणि मी करून दाखवेलच, आणखीन दाखवेलच. जेवढा माझ्याकडून चांगला रिझल्ट देण्याची जेवढी क्षमता आहे मी तेवढी सगळी या पेपरमध्ये क्षमता देईल आणि खरंच खूप भारी रिझल्ट आणेल.
Best of luck.
Thank you sir.
IIB लातूरबद्दल काय वाटतं, कसा आहे कॅम्पस, कसे आहेत फॅकल्टीज वगैरे?
मस्त आहेत,
मस्त आहेत, म्हणजे अप्रतिम चांगले वाटतात, म्हणजे बायो ते वगैरे सब्जेक्टमध्ये खूप छान आहेत शिकवण्यात ते बाबतीत पण.
कॅम्पस कसा आहे IIB लातूरचा?
खूप भारी आहे.
भारी आहे.
IIB जे असे कार्यक्रम घेते दरवर्षी, त्यामुळं काय फायदा होतो आणि काय?
म्हणजे मुलांना मोटिवेशन भेटतं, आणि जरी आणि अभ्यासाला जास्त आवड पण होती ना मोटिवेशन ऐकल्यानंतर.
मोटिवेशन भेटतं खूप, बाकीचे वेगवेगळे कार्यक्रम लावतात.
याआधी कधी ऐकलंय का सरांना?
नाही.
नाही, पहिल्यांदा ऐकलं आम्ही पण.
फर्स्ट टाइम.
हो.
हां.
तर या ठिकाणी विजयी भव हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. विद्यार्थ्यांना नितीन बानुगडे सरांच्या व्याख्यानातून खूप मोटिवेशन मिळालेलं आहे, असं प्रतिक्रिया आपण विद्यार्थ्यांकडून जाणून घेतल्या.